नमस्कार मंडळी, 65 वर्षानंतर गुरुपौर्णिमेला या 5 राशींवर होईल धनाची वर्षा, दुर्लभ योगाने चमकेल भाग्य. या वर्षीची गुरुपौर्णिमा खूपच खास आहे, कारण 65 वर्षानंतर असा दिव्य संयोग बनत आहे जेव्हा गुरुची कृपा काही विशेष राशींवर अमृत वर्षासारखी बरसेल. ग्रहांची चाल अशी बनत आहे की 12 मधून या 5 राशींच्या जीवनात सुख, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंद येणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिष पंचांगानुसार गुरुपौर्णिमा प्रत्येक वर्षी आषाढ महा शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी गुरुपौर्णिमा तिथी 10 जुलै पहाटे 1:36 सुरू होईल आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी साजरी केली जाईल. यावेळी गुरुपौर्णिमेला सूर्य, बुध आणि शुक्र हे तीनही ग्रह सोबतच कर्क राशीत राहील. तसेच बृहस्पती म्हणजेच गुरुदेव मिथुन राशीत विराजमान राहील. हा संयोग खूपच दुर्लभ आहे, ज्याचा काही राशींवर चमत्कारिक बदल पाहायला मिळेल. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. तसेच महर्षी वेद व्यासांचा जन्मही याच दिवशी झाला होता, म्हणून याला व्यास पौर्णिमा देखील म्हटले जाते. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. तसेच या दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि उपासनेचेही महत्त्व आहे. उपवास आणि दान केल्याने ज्ञान मिळते आणि मोक्ष मिळतो असेही सांगितले जाते. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळणार आहे गुरुचा विशेष आशीर्वाद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा.
श्री गुरुदेव दत्त.
सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. यावेळची गुरुपौर्णिमा वृश्चिक राशीसाठी वरदानच ठरणार आहे. 65 वर्षानंतर असा संयोग बनत आहे ज्यामुळे तुमच्या भाग्याचे बंद दरवाजे स्वतः भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने उघडणार आहेत. तसेच जी कामं वर्षानुवर्ष अर्धवट होती, जी स्वप्न फक्त कल्पनांमध्ये होती, आता ती पूर्ण होण्याचा मार्गावर आहेत. यावेळी गुरुच्या दृष्टीने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल पाहायला मिळतील. ज्या लोकांचे लग्न ठरत नव्हते त्यांच्यासाठी चांगले लग्नाचे प्रस्ताव येऊन त्यांचे लग्न देखील या काळामध्ये ठरू शकते. त्यामुळे त्यांच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच खूप दिवसांपासूनची आर्थिक तंगी समाप्त होऊ शकते. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. जे पण काम तुम्ही या काळात सुरू कराल, ते व्यापार असो किंवा नोकरी, त्यात तुम्हाला सफलता नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खास करून व्यापारी लोकांसाठी हा काळ मुनाफा आणि विस्ताराचा राहील. जर तुम्ही विदेशात जाण्याची योजना बनवत असाल तर तुमची ती योजना या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुखी वैवाहिक जीवनासाठी तुम्ही हळदीचे दान नक्कीच करू शकता. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खूपच खास राहणार आहे. या काळात तुमच्या भाग्याची दारं उघडतील, ज्यामुळे धन, यश आणि प्रगतीचे मार्ग उघडतील. या काळात तुमचा मानसिक ताण देखील कमी झालेला पाहायला मिळेल. या काळात तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमतेमध्ये देखील वृद्धी होऊ शकते. व्यापारात लाभाचे प्रबळ योग बनत आहे. जर तुम्ही याआधी कुठे गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता चांगला मुनाफा देखील मिळू शकतो. तसेच नोकरी करणाऱ्यांना कामात प्रगती आणि साथीदारांचे पूर्ण सहकार्य लाभेल. वरिष्ठ अधिकारी कामाचे कौतुक करतील. तसेच अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या या काळात मार्गी नक्कीच लागू शकते. कुटुंबाचे सहकार्य लाभेल. हा काळ तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढवेल. तसेच हा काळ तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवेल. या दिवशी तुम्ही उपाय म्हणून गरजूंना केळे दान करू शकता. तसेच गुरुजनांचा आशीर्वाद घ्या. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशींसाठी हा गुरुपौर्णिमाचा दिवस यश, प्रगती घेऊन येतोय. या काळात तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन भाग्याची दारे उघडतील. या गुरुपौर्णिमेला आता माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील दिशा बदलू शकते. जुने वाद मिटतील, परिवारात आनंद राहील. ज्यांना आरोग्याची तक्रार होती त्यांची ती तक्रार आता दूर होणार आहे, म्हणजेच त्यांचे आरोग्य या काळात चांगले राहणार आहे. गुरुच्या कृपेने हा काळ तुमच्यासाठी गोल्डन फेज ठरणार आहे. तुमच्या कामात तेजी येईल, तसेच थांबलेले प्रोजेक्ट्स पूर्ण होतील आणि आर्थिक स्थिरता मिळेल. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी देखील मिळू शकते. त्यांची प्रगती पाहून मन आनंदित होईल. तसेच जीवनसाथीसोबत नाते अधिक दृढ होईल. या दिवशी तुम्ही गुरुकृपा व्हावी म्हणून कबुतरांना दाणे टाकण्याचा उपाय नक्कीच करू शकता. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीसाठी गुरुपौर्णिमा खूपच बेहतरीन राहणार आहे. 65 वर्षानंतर असा दिव्य योग बनत आहे जो तुमची किस्मत बदलू शकतो. या काळात खूप काळापासून येत असलेल्या समस्या दूर होऊन जीवनात एक नवीन ऊर्जा येऊ शकते. तुमच्या जीवनात या काळामध्ये आनंदाचे संकेत देखील आहेत. कामाची गती वाढेल. जे प्रोजेक्ट किंवा योजना अर्धवट आहेत त्या योजना सफलतेच्या दिशेने वाटचाल करतील. या गुरुपौर्णिमेला असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुमचे मार्गदर्शनच करत आहे.
तुम्ही केलेल्या मेहनतीचे आता तुम्हाला फळ प्राप्त होईल. समाजात तुमची प्रशंसा होईल. तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल. तसेच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. कुटुंबात एखादे धार्मिक कार्य होऊ शकते, त्यामुळे घरातील वातावरण आनंदमय राहील. या दिवशी तुम्ही आई-वडील आणि गुरूंचा आदर करण्याचा संकल्प करू शकता. तसेच उपाय म्हणून काळ्या उडदाची डाळ देखील दान करू शकता. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी देखील गुरुपौर्णिमेचा दिवस खूपच बेहतरीन राहणार आहे, कारण गुरुपौर्णिमेचा दिवस वृषभ राशीसाठी घेऊन येत आहे धनलाभाचे योग. कारण या काळामध्ये वृषभ राशींना अचानक धनलाभ होऊ शकतो, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळामध्ये तुम्हाला मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहू शकेल. तसेच संतान प्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख देखील मिळू शकते. तसेच विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे, कारण त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांना या काळामध्ये वडिलांचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये वृषभ राशीचे लोक एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट नक्कीच देऊ शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपाय म्हणून सौभाग्यात वाढ होण्यासाठी तुम्ही दुधात केसर मिसळून गरजूंना वाटू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 राशी ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळणार आहे गुरुचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंद, त्यांना होणार आहे अनेक प्रकारचे लाभ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.